दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवार, महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण भाजीपाला बाजारभाव. बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. हिरवी काकडी अवकेत वाढ, मागणी कमी. कोबीची आवक जेमतेम पाहायला मिळते. फ्लॉवरची आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे. बीट आवकेत मोठी वाढ. मकीची आवक पूर्णतः कमी झाल्याचे पाहायला मिळतात. कारले दोडका आवक कमी, मागणीत वाढ. दुधी भोपळा आवकेत घट, परंतु मागणीतही घटच पाहायला मिळते. टोमॅटो आवक कमी, बाजारभाव समाधानकारक. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति के प्रति एक किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण मार्केटचे बाजारभाव समजले जातील. पावटे पन्नास ते स सत्तर रुपये दहा किलो. पावटे पन्नास ते सत्तर रुपये दहा किलो पावटे. राजमा पन्नास ते सत्तर रुपये. राजमा पन्नास ते सत्तर रुपये किलो. पापडी तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. पापडी तीस चाळीस ते पंचेचाळीस. शिमला मिरची पंचेचाळीस पन्नास ते साठ रुपये. शिमला मिरची पंचेचाळीस पन्नास ते साठ रुपये. भेंडी पन्नास ते साठ रुपये. भेंडी पन्नास ते साठ रुपये. अवकेत मोठी घट पाहायला मिळते. कारले पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. कारले पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. बीन्स फरशी पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. बीन्स फरशी पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. दोडका पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस रुपये. दोडका पस्तीस चाळीस ते पंचेचाळीस. दुधी भोपळा पंधरा ते वीस रुपये. दुधी भोपळा पंधरा ते वीस. हिरवी काकडी बारा ते पंधरा रुपये. हिरवी काकडी बारा ते पंधरा सुपर. गेवडा पंचवीस तीस ते पस्तीस रुपये. गेवडा पंचवीस तीस ते पस्तीस रुपये. हिरवे वांगे पन्नास ते साठ रुपये. हिरवे वांगे पन्नास ते साठ रुपये. काळावाल ऐंशी ते नव्वद रुपये. काळावाल ऐंशी ते नव्वद रुपये. बीट पंधरा वीस ते पंचवीस रुपये. बीट पंधरा वीस ते पंचवीस रुपये. जी फोर मिरची तीस पस्तीस रुपये. जी फोर मिरची तीस ते पस्तीस रुपये. टोमॅटो सुपर क्वालिटी तीस ते पस्तीस रुपये. सुपर क्वालिटी क्वालिटी टोमॅटो तीस ते पस्तीस. मिडियम क्वालिटी पंचवीस ते तीस रुपये. हलकी क्वालिटी असतील तर वीस ते पंचवीस रुपये. भुगी टोमॅटो, बदला टोमॅटो दहा ते पंधरा रुपये. या दरम्यान टोमॅटोचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
फ्लावर सुपर क्वालिटी अठरा ते वीस रुपये. सुपर फ्लावर अठरा ते वीस रुपये. मीडियम क्वालिटी पंधरा ते अठरा रुपये. मीडियम क्वालिटी पंधरा ते अठरा रुपये. हलक्या हर हलक्या फ्लावर असेल तर दहा ते बारा तेरा रुपये. या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. कोबी सुपर अठरा ते वीस रुपये, मीडियम क्वालिटी पंधरा ते सोळा रुपये. हलक्या कोबी असतील तर दहा ते बारा रुपये किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. कोबीची आवक आज मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळाली. सफेद काकडी बारा ते पंधरा रुपये. सफेद काकडी बारा ते पंधरा रुपये.